नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला मस्त असं खमंग खुसखुशीत नाचणीचं thalipeeth तयार करायचे. करायला अगदी सोपं आहे, घरातल्या साहित्यातून झटपट तयार होतं. तुम्ही नाचणीचं thalipeeth मुलांच्या किंवा ऑफिसच्या डब्याला सुद्धा देऊ शकता. सकाळच्या जेवणाकरता किंवा संध्याकाळच्या जेवणाकरता सुद्धा तुम्ही बनवू शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता. तर नाचणीचं thalipeeth करायला काय काय साहित्य लागणार आहे आणि ते कसं तयार करायचंय हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जाऊयात. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला नाश्त्यासाठी झटपट होणारं खमंग चवीचं पौष्टिक असं नाचणीचं thalipeeth तयार करायचंय. तर आपण साहित्य आधी काय काय घेतलंय ते बघूया. इथे मी 1 कप भरून नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी घरीच दळून आणलेलं आहे. तुम्ही ह्या जागी विकतचं पीठ सुद्धा इथे घेऊ शकता. सारख्याच कपाने अर्धा कप गव्हाचं पीठ घेतलंय. इथे पाव कप ज्वारीचं पीठ घेतलंय. इथे पाव कप बेसन पीठ घेतलेलं आहे. 10-12 लसूण पाकळ्या, थोडंसं आलं, 5-6 हिरव्या मिरच्याचे तुकडे घेतलेत. एक वाटी भरून कांद्याची पात स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले. थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली. 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक असे चिरून घेतले. अर्धा चमचा धने, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा गरम मसाला, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ, 1 चमचा पांढरे तीळ आणि पाव चमचा ओवा घेतलाय. तर सगळ्यात आधी आपल्याला थालीपीठाचा मसाला तयार करायचा आहे. आपण थालीपीठासाठी वाटण तयार करूया. मिक्सरचं भांडं घेतलंय. मिरच्या, आलं आणि लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालूया. थालीपीठासाठी थोडासा लसूण जास्ती वापरायचा, म्हणजे thalipeeth चवीला अगदी छान लागतं. धने आणि जिरे पण घालूया आणि बिना पाणी घालता हा सगळा मसाला आपल्याला ओबडधोबड असा वाटून घ्यायचा. हे बघा, बिना पाणी घालता वाटण असं मी ओबडधोबड वाटून घेतलेलं आहे. आता आपण थालीपीठाचं पीठ मळून घेऊया. आता थालीपीठाचं पीठ मळण्याकरता परात मी इथे घेतलेली आहे. परातीमध्ये नाचणीचं पीठ घेऊया.
त्याच्यातच गव्हाचं पीठ पण घेऊया. गव्हाच्या पिठाने छान असे thalipeeth मऊसूद होतात आणि thalipeeth खुसखुशीत होण्यासाठी ज्वारीचं पीठ आणि बेसनचं पीठ घालायचं आहे. ज्वारीचं पीठ, बेसनचं पीठ, तुम्ही 2-3 चमचे इथे तांदळाचं पीठ सुद्धा घालू शकता. आता आपण कांद्याची पात घालूया. कांद्याच्या पातीने मस्त चवीला होतात thalipeeth, तर जरूर तुम्ही कांद्याची पात तुम्हाला मिळाली तर तुम्ही इथे वापरा. तुम्ही ह्या जागी मेथीची भाजी किंवा पालकची भाजी सुद्धा बारीक अशी चिरून घालू शकता किंवा गाजर खिसून घालू शकता, बीट घालू शकता खिसून, आवडीप्रमाणे तुम्ही इथे घालू शकता. आता आपण कोथिंबीर घालूया. कोथिंबीरीने सुद्धा thalipeeth अगदी चवीला छान लागतं. बारीक चिरलेला कांदा घालूया. हळद आणि हिंग घालूया. हिंगाने सुद्धा छान चव येते थालीपीठाला. आता थोडंसं लाल तिखट आणि गरम मसाला घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे तिखट वापरा. आता आपण 1 चमचा पांढरे तीळ घालूया. पाव चमचा ओवा घालूया. हातावरती थोडासा चोळून घालायचा, म्हणजे ओव्याचा सुगंध थालीपीठाला छान येतो आणि ओव्यामुळे thalipeeth पचायला सुद्धा अगदी हलकं होतं. आता चवीनुसार मीठ घालूया. आता वाटून घेतलेलं वाटण घालूया. आता सगळं मिश्रण आपण हाताने एकजीव करून घेऊया. आता आपण थोडं थोडं पाणी घालून हे सगळं पीठ मळून घेऊया. मी मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्याला थोडंसं वाटण चिकटलेलं होतं, चांगलं एकजीव करून मळून घेऊया. फार सैलही मळायचं नाही आणि फार घट्टही मळायचं नाही. thalipeeth थापता येईल असं आपल्याला हे सगळं मिश्रण मळून घ्यायचंय. हे बघा, थालीपीठाचं सगळं पीठ मी असं मळून घेतलेलं आहे. फार घट्टही मळलेलं नाही आणि फार सैलही मळलेलं नाही. thalipeeth आपल्याला थापून घेता येईल असं इथे मी पीठ मळून घेतलेलं आहे. आता आपल्याला लगेचच ह्याची thalipeeth तयार करायची. thalipeeth थापण्यासाठी मी इथे सुती रुमाल घेतलेला आहे, ओला करून पिळून घेतलेला आहे. आता आपण हा रुमाल पोळपाटावरती पसरवूया. थोडंसं पाण्याचा हात लावूया. असं थोडंसं रुमालाला पुन्हा पाणी लावून घ्यायचं, म्हणजे thalipeeth भाजायला टाकलं की अलगद निघतं. वरून थोडेसे तीळ घालूया.
आता thalipeeth थापण्याकरता मी असा छोटासा पिठाचा गोळा घेतलेला आहे. आपण ह्या तिळावरती ठेवूया आणि पाण्याच्या हाताने thalipeeth छान असं गोल थापून घेऊया. thalipeeth थापताना छान असं पातळ थापायचं, सगळीकडून थापायचं एकसारखं. बघा, thalipeeth मी छान असं एकसारखं पातळ थापून घेतलेलं आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही मोठं किंवा लहान असं thalipeeth इथे करू शकता. आता वरून सुद्धा आपण थोडेसे पांढरे तीळ लावून घेऊया, असे पसरवून घालायचे. दिसायला पण thalipeeth छान दिसतं आणि चवीला सुद्धा खमंग असं thalipeeth छान चवदार लागतं. हाताने थोडंसं दाबून घेऊया आणि असे होल करून घेऊया, म्हणजे thalipeeth आपल्याला छान भाजून घेता येईल. आता हे thalipeeth आपण भाजून घेऊया. thalipeeth भाजण्यासाठी तवा मी गॅसवरती ठेवलेला आहे. तवा गरम झालाय, आपण थोडंसं तेल घालूया आणि पसरवून घेऊया. आता रुमाला सकटा उचलून thalipeeth आपल्याला तव्यावरती भाजण्याकरता टाकायचे. आपण टाकूया. वरून थोडासा पाण्याचा हात लावायचा आणि रुमाल अलगद काढून घ्यायचा. आता आपण thalipeeth छान खरपूस भाजण्यासाठी वरून थोडंसं तेल घालूया. थालीपीठाला होल करून घेतले, त्याच्यामध्ये थोडं थोडं तेल घालायचं, म्हणजे सगळीकडे तेल छान पसरतं. कडेने सुद्धा थोडंसं टाकूया. आता एका बाजूने मिनिटभर छान thalipeeth भाजलेलं आहे, आपण उलटवून घेऊया. चांगलं खरपूस भाजायचं thalipeeth दोन्ही पण बाजूने. हे बघा, thalipeeth छान असं भाजून घ्यायचंय. नाचणीचं thalipeeth थोडंसं चॉकलेटी रंगाचं दिसतं, तर त्याच्यामुळे आपल्याला thalipeeth चांगलं भाजलंय का नाही ते कळत नाही. तर 2-4 मिनिटं चांगलं दोन्ही पण बाजूने खरपूस होईपर्यंत उलटण्याने दाबून दाबून चांगलं भाजून घ्यायचं. हे बघा, दोन्ही बाजूने thalipeeth चांगलं खरपूस होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे. आता आपण काढून घेऊया. हे बघा, अगदी मस्त thalipeeth झालेलं आहे. आता ह्याच पद्धतीने सगळी थालीपीठ आपण करून घेऊया.
नाश्त्यासाठी झटपट होणारं खमंग चवीचं पौष्टिक खुसखुशीत असं नाचणीचं thalipeeth आपल्या इथे करून तयार झालेलं आहे खाण्यासाठी. thalipeeth किती छान झालंय बघा, चवीला सुद्धा अगदी मस्त झालेलं आहे. असं नाचणीचं thalipeeth तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, कुठल्याही चटणीसोबत खाऊ शकता किंवा कैरीच्या लोणच्यासोबत खायला सुद्धा अगदी मस्त लागतं. हे बघा, नाश्त्यासाठी झटपट होणारं आतून मऊ वरून खुसखुशीत असलेलं नाचणीचं thalipeeth दह्यासोबत खायला खूप भारी लागतं. मी तुम्हाला एक दाखवते, अगदी मस्त झालेलं आहे. तर नक्की तुम्ही सुद्धा असं नाचणीचं thalipeeth नाश्त्यासाठी करून बघा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून कळवा. जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. आजची रेसिपी आवडल्यास एक लाईक सुद्धा करा.